हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 15 डिसेंबर, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. तर या पौर्णिमेचा प्रारंभ आज शनिवारी 4 वाजून 58 मिनिटांनी झालेला आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती उद्या 15 डिसेंबरला दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी होणार आहे. तर उदय तिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा ही आपल्याला 15 डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. पौर्णिमेची तिथी हे भगवान श्री हरिविष्णू आणि संपत्तीची देवी लक्ष्मी यांना समर्पित असते. तर या दिवशी देवी लक्ष्मी सोबतच भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते. तर या महिन्यात म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या या पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. मार्गशीर्ष हा महिना श्रीकृष्ण असल्याचं म्हटलं जातं आणि म्हणूनच या महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला 32 पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. तर याचा अर्थ असा आहे की या दिवशी जर कोणी दान केले तर या केलेल्या दानापेक्षा 32 पट फळ जास्त मिळते आणि त्यामुळे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचप्रमाणे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून या दिवशी तुम्हाला थोडंफार दान हे यथाशक्तीनुसार अवश्य करायचं आहे. आपल्याकडे जेवढं आहे त्यातील एक छोटासा भाग हा अवश्य दान करावा. दान केल्यामुळे आपल्याला अनेक पुण्याची प्राप्ती होते आणि ही मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे तर ती दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती तसेच अन्नपूर्णा जयंती सुद्धा साजरी केली जाते आणि म्हणूनच या दिवशी सेवा, उपासना आणि उपाय करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. उद्या रविवार मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण उंबराच्या पानांचा हा प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट होऊन एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन मनातील प्रत्येक कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. उद्या तुम्ही सकाळपासून ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर बघा, पौर्णिमेच्या काळामध्ये आपल्याला हा उपाय आहे तर तो करायचा आहे, कारण ही पौर्णिमेचा जो काळ असतो तर त्यामध्ये दत्ततत्व 1000 पटीने सक्रिय असतं आणि त्यामुळे या वेळेत आपण जर हा उपाय केला तर त्या उपायाचा आपल्याला 100% फळ प्राप्त होईल. म्हणून तुम्ही हा उपाय उद्या सकाळच्या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आपल्या सनातन हिंदू धर्मात धातू रत्नाप्रमाणे झाडे, वनस्पती यांनाही चमत्कारिक मानलं जातं. त्यामुळे पिंपळ, तुळस, वड, शमी अशा अनेक झाडांना पूजनीय म्हटलं जातं. ज्याप्रमाणे ग्रहांना प्रसन्न करण्यासाठी आणि शुभफळ मिळवण्यासाठी रत्न किंवा धातू आपण धारण करत असतो, त्याचप्रमाणे काही झाडांची जर आपण पूजा केली तर त्या झाडाच्या संबंधित आपण जर काही उपाय केले तर आपल्या अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही दुःख असेल, काही संकट असेल, काही अडचणी असतील, तुमच्या आयुष्यातनं निघून जाण्याचं नाव घेत नसेल, भरपूर प्रयत्न करूनही तुमच्या जीवनातील कष्ट हे संपत नसतील तर उद्या तुम्ही या उंबराच्या झाडाच्या पानांचा उपाय अवश्य करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होतील. तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, मुलांची प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल किंवा एखादी मनासारखी नोकरी मिळत नसेल, उद्योग व्यवसाय तुमचा चांगला चालत नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही 100% पूर्ण होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी साखर, कच्चं गाईचं दूध हे तुम्हाला टाकायचं आहे आणि त्या कलशामध्ये असणाऱ्या पाण्यामध्ये तर यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, म्हणजेच मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. एक फुलवात आपल्याला या दिव्यामध्ये लावायची आहे. आता फुलवात कशी असते हे सर्वांनाच माहिती आहे, तर ती फुलवात तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायची आहे आणि त्यानंतर एक चमचाभर हळद जी आहे तर ती तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायची आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत आणि या वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. जाताना हळदी कुंकू आणि अक्षता अवश्य घेऊन जा. तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पिवळी हळद तुम्हाला जे तुम्ही घेऊन गेलेला आहात तर ती हळद तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र 11 वेळेला म्हणायचा आहे आणि ती हळद उंबराच्या झाडाच्या खोडाजवळ तुम्हाला ठेवायची आहे. त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला जे जल तुम्ही आणलेलं आहे तर ते वृक्षाला तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर तिथे हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. यानंतर या वृक्षावर तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचे नामस्मरण करायचं आहे. यानंतर त्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडून आणायचं आहे. आता जर खाली पडलेलं पान असेल तर ते अवश्य तेच घ्या, पान तोडू नका आणि जर नसेल तर क्षमा याचना करायची आहे आणि हे पान तुम्ही कशासाठी नेत आहात तसं दत्तगुरूंना सांगायचं आहे आणि त्या झाडाचं एक पान तोडून तुम्हाला घरी आणायचं आहे. सोबतच तुम्हाला एक काडी सुद्धा त्या झाडाची आणायची आहे आणि यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. थोडंसं हळद कुंकू पाणी तुम्हाला मिक्स करायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे आणि त्या उंबराच्या काडीने तुम्हाला त्या पानावरती अगदी थोडक्यात तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. जसं की धनप्राप्ती, नोकरी मिळवण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी किंवा एखादा आजार असेल तर आजारमुक्त होण्यासाठी असं तुम्हाला त्या पानावरती लिहायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पान जे आहे तर ते आपल्या देवघरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांपुढे ठेवायचं आहे. त्या पानाला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहेत, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळेला पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. यानंतर 16 वेळेला विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळेला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या मनातील इच्छा जी तुम्ही पानावरती लिहिली आहे तर ती इच्छा स्वामींना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. किंवा दत्तगुरूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यासमोर सुद्धा तुम्ही हे पान ठेवलं तरीही चालेल. यानंतर थोड्या वेळाने 1 तासानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये हे पान तुम्हाला ठेवून त्याला गाठ मारायची आहे आणि हे जे पान तुम्हाला घेऊन पुन्हा त्या वृक्षाच्या पान जिथून तुम्ही आणलेलं आहे तिथेच घेऊन जायचं आहे आणि त्या झाडाच्या एका जाड फांदीला तुम्हाला ते बांधायचं आहे. बांधायला जागा नसेल, झाड मोठं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, झाडाजवळ खाली एक खड्डा काढायचा आहे मुळापाशी आणि तिथे हे पान तुम्हाला पुरून टाकायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. करून पहा, अनेक जणांनी हा उपाय जो आहे तर तो केलेला आहे. गुरुवारी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. दत्त जयंतीला केला तर अतिशय उत्तम. तर या दिवशी दत्त तत्व 1000 पटीने जागृत असतं, त्यामुळे जर आपण हा उपाय उद्याच्या दिवशी केला तर या उपायाचा खूप पटकन तुम्हाला फळ हे प्राप्त होईल. त्याचबरोबर घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, आपल्याला आपल्या जोडीदाराशी अजिबात पटत नसेल तर तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून देवांना म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांना, भगवान श्री हरिविष्णूंना चंदनाचा एक तिलक लावायचा आहे आणि चंदनाचा एक तिलक स्वतःच्या कपाळावरती सुद्धा लावायचा आहे. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला तुम्हाला लाल ओढणी जी आहे तर ती अर्पण करायची आहे आणि तुमचे नातेसंबंध हे चांगले राहावे यासाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्यामुळे जोडीदाराशी आपलं नातं जे आहे तर ते चांगलं होतं, मजबूत होतं, प्रेम वाढतं. तर उद्याच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला चंद्राला अर्घ्य हे अवश्य द्यायचं आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये दूध, थोड्याशा अक्षता टाकायचं आहे आणि हे जे अर्घ्य आहे तर ते आपल्याला चंद्राला अवश्य द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही हे पाणी चंद्राला अर्पण करणार आहात त्यावेळेला ते डायरेक्ट जमिनीवरती पडू देऊ नका, एखादं भांडं खाली ठेवा, तसं तुम्हाला ते पाणी अर्पण करायचं आहे, म्हणजे अर्घ्य जे आहे तर ते द्यायचं आहे. आणि यानंतर हे जल तुम्हाला वटवृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. तर असे काही छोटे छोटे उपाय जे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत तर ते उद्या आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमेला अवश्य करायचं आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.